तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे शेतात आपल्या. ही बघू शकता आपले फ्लावर आहे आणि ही पुण्याची चोर लोक गावाला येतात, फ्लावर, बीट, अरे काय नाही ठेवलं आमचं इथं. इथून भरपूर मटेरियल घेऊन जातात पुण्याला, काय करतात काय माहिती. आणि वरून आम्हाला म्हणतात तुमच्याकडे एवढं असून तुम्हाला खायला काय होतंय वगैरे वगैरे, आम्हाला शिकवतात ते. बघा तुम्ही इथं चार गड्डे बघा, हे चार गड्डे चालवले आहेत. कुठे गेले चार गड्डे? हा, चार गड्डे चालवले आहेत आणि अजून 4-5 गड्डे. हे पुण्याचे लोक लय महाग पडतात आपल्याला मित्रांनो. हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे, त्यांनी तिकडे घेऊन त्या ह्याच कारणामुळे शेतीमालाला बाजारभाव भेटत नाहीये. मला तर असं वाटतंय काय होणार शेतकऱ्याचं, शेतकरी लुटला जातो इथं. काय म्हणायचंय, हे पगार पाळण्यावाले माणसं इथं गरीबाची काय होतं फ्लावर नेताना. आणि असं नाही का मित्रांनो फ्लावरच घेतली आहे, घरी तुम्हाला गेल्यावरती दाखवतो, बीट असन, मिरच्या असन, कोबी असन, परत खूप साऱ्या गोष्टी.
हे काही टाकू नको.
आणि मला खरंच वाटतं काय काय करतात हे पुण्याला पैशांचं, एवढे पैसे येतात. आणि ह्या मॅडम CA आहेत, not a joke, CA लोक. आणि बोलणार कसं माहिती आहे, आम्ही हेल्थी खातो, हेल्थी हेल्थी खातो, आणि आम्ही गरीब पिझ्झा, बर्गर, वडापाव, वडापावसोबत मिरच्या, अजून खूप साऱ्या गोष्टी. आणि आता तुम्ही बघू शकता ही आपली मका आहे, ही गायांसाठी केलेली आहे. तिकडं ऊस आहे, खाली पण ऊस आहे, फ्लावर आहे, भरपूर पिकं आहेत. आणि ह्या फ्लावरला 25 रुपये गड्डा आहे आणि फ्लावर कमीत कमी 7-8 हजार काडी आहे आपली ही. त्याचं तुम्ही कॅल्क्युलेशन करा, 1000 गड्डे सोडून, कारण 1000 गड्डे खराब होतात इकडे तिकडे. पैसाच पैसा आहे आणि खूप पैसा आहे आपल्याकडे सध्या शेतीमालांचा, भरपूर शेती आहे आपल्याकडं, बागायतदार लोक आहेत आपण. तर मित्रांनो, कोणाला जर शेतीविषयी काही सल्ले पाहिजे असतील तर ते तुम्ही माझ्या पप्पांकडून घ्या किंवा माझ्या भावाकडून घ्या. माझ्या भावाचं नाव अक्षय डुकरे आणि चुलते एक आहे बाळासाहेब डुकरे, त्यांच्याकडून खूप साऱ्या त्यांना गोष्टी माहिती आहेत. मला काय जास्त माहीत नाही कारण मी शेती करत नाही आहे, मी ब्लॉग बनवतो. आणि हे बघा चोरेल गड्डे, हे अशा
अवतार काय आहे तू काय झाली?
पद्धतीने चोरेल गड्डे चालवले आहेत. आणि अजून वरून बोलते का ऊस पण घेऊन जायला पाहिजे. ह्यांना काय काय द्यायचं शेतकऱ्यांनी? शेतकरी लुटला जातोय मित्रांनो.
आमचं ते सगळे गवत.
हां, वरून म्हणणार आमचंच आहे आमचंच आहे, आणि वरून आम्हाला धमक्या देणार तुमच्या का एवढं आहे, असं आहे तसं आहे, आम्ही 2 दिवस येतो तरी तुम्हाला असं हे होतं. नाही मित्रांनो, अजून तुम्हाला सांगतो नशीब म्हैस नाही.
नाही मित्रांनो, हा अन्याय आहे.
जर म्हैस असती तर मित्रांनो तिने म्हैसचं दूध आहे ना टोप 2-4 बाटल्या घेऊन जातात, ते तरी बरं आहे, म्हैस नाही गरिबाची नाही तर अजून लूट झाली असती. मी तर तिला म्हणलो होतो, त्या मी तर पुण्याच्या लोकांना सांगतो इथून जाताना एखादी एकर घेऊन जा, तिकडंच शेती करा, तिकडंच शेती पिकवा, थोडेसे पैसे कमवा. ते त्यांना जमत नाही मित्रांनो, इथं गरिबाची लूट करतायत. चला चला, हे बघा अशा पद्धतीने आपला ब्लॉग इथं संपतोय. आणि तुम्ही एवढा ब्लॉग बघितल्यामुळे thank you, like, share and subscribe to my channel. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, bye bye कर, बाय बाय.